रामप्रभूंची कथा म्हणजे संसारातल्या आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणारी कथा आहे. अयोध्येमध्ये रामाचं मंदिर होतंय आणि आपणही रामप्रभूचे सगळे सेवक आहोत, रामभक्त आहोत आणि आपला धर्म हा रामाचं काम करतो, म्हणून पुन्हा एकदा त्याचं आयोजन व्हावं या उद्देशाने आपण 7 दिवसामध्ये रामप्रभूच्या चरित्राचा विचार करणार आहोत. प्रभूचं चरित्र आपल्या संसाराशी काही संबंधाने जोडावं लागतं. त्याचं कारण रामचरित्र, रामप्रभूंची कथा म्हणजे संसारातल्या आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणारी कथा आहे. मी का दुःखी आहे असा कधी विचार केला तर रामायण डोकावून पहा, आपण का दुःखी आहोत. आपलं कर्म आपल्याला दुःख देत चालतं, त्याला रामायण आपल्याकडे उदाहरण आहे. कर्मे दशरथ योगी मेला, कर्मे श्रीराम वनवासा गेला, कर्मे रावण क्षय पावला, वियोग घडला सीतामाला. आपल्या कर्माने हे सगळ्या गोष्टी घडत असतात. आपले नाथबाबा पण सांगतात ना, केली कर्म झाली तिची भोगा आली आणि उपजले मेले आयुष्य किती. आपण दुःखी का आहोत याचं उत्तर सुद्धा रामायणामध्ये. आपल्याला एवढं सुख कशाने मिळालं, का मिळतंय याचं सुद्धा उत्तर रामायणामध्ये. माणसाने कसं जगावं रामायण शिकवतं, माणसाने कसं मरावं भागवत शिकवतं, कसं जगावं असंख्य उदाहरणं आहेत रामायणामध्ये. आपल्या जीवनाला सुखी बनण्याचं एकमेव काय कारण असेल तरी प्रभूंचं चरित्र आहे. अति गोड मधुर, पुन्हा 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 ऐकावं असं वाटेल ते चरित्र आहे. आता तुम्ही ज्यावेळेस कथेकडे याल त्यावेळेस उद्या सकाळी तुमचा नातू तुम्हाला विचारेल, कुठं चालली आजी? म्हणे चालले रामकथा ऐकायला. कुठे आहे रामकथा? रेणुका मातेच्या मंदिरापाशी भव्य प्रांगणामध्ये चालू आहे.
या सर्व जगदंबा तरुण मंडळींनी मिळून या कथेचं आयोजन केलेलं आहे. मी ऐकायला चालले. नातू सांगेल, आजी कोणती ग रामकथा? कोणती म्हणजे रामप्रभूंची तीच का गाजी? राम जन्माला येतो, 14 वर्ष वनवासाला जातो, त्याची पत्नी कोणीतरी रावण नावाचा राक्षस घेऊन जातो, त्याला पाहण्याकरता प्रभू 1 वर्षाचा प्रवास करतात, त्या रावणाला मारतात, आपली पत्नी घरी घेऊन येतात आणि पुन्हा रामराज्यावरती बसतात. एका मिनिटात संपणारी कथा तू 7 दिवस ऐकायला चाललीस, असं त्या कथेत काय आहे? प्रश्न बरोबर आहे, आपल्याकडे उत्तर तयार नाही, त्यावेळेस आपण भांबावून जाल. एवढा एवढा 5-6 वर्षाचा मुलगा आपल्याला विचारेल, त्यावेळेस काय सांगावं त्याला? त्यावेळेस त्याला सांगा, कितीही कितीही आपण ती कथा ऐकत राहिली तरी सुद्धा पुन्हा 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 ही कथा ऐकावी असे वाटते. त्याचं कारण ही कथा माणसाला सुख देते. काय करते रामकथा? विचारला प्रश्न तर सांगा, हे सुख करते, हे दुःख हरते, जन्म जन्म के व्यथा, ये हे रामकथा, ये हे रामकथा. ही ती रामकथा आहे की जीवाचं कल्याण करून देते, आपलं सुख आपल्याला मिळवून देते, आपलं दुःख हरवण्याचं काम करते. तिचं नाव रामकथा आहे. हे जग जे चालतं ना, हे संपूर्ण संपूर्ण जग हे राम नावावरती चालतंय. यातला राम गेला की सगळं संपलं, सगळं संपलं. आपण विचारतो ना, एखादा माणूस मरण पावला की काय बोलतो आपण? मेला असा शब्द उच्चारला जात नाही, कारण मेला शब्द मेल्याच्या नंतर सुद्धा आवडत नाही. मरण शब्द माणसाला आवडतं का? नाही. माऊली ज्ञानोबरांची भाषा आहे. ज्ञानोबाराय म्हणतात, मर बोलून साहती परी मेल्या विन रडती. मेलेल्या माणसाला सुद्धा मेलं म्हणणं आवडत नाही, मेला म्हणणं आवडत नाही. एखाद्याला विचारलं का हो तुम्ही तुमच्या शेजारी बोलत नाही, आज बोलत नाही महाराज, 6 महिने झाले बोलत नाही. का बोलत नाही? म्हणे जाताना रस्त्यावरतून मला मेला म्हटलं म्हणून मी बोलत नाही. किती महिने? 6 महिने. मरण आवडत नाही, आवडत नाही. लक्षात ठेवा, माणूस गेल्याच्या नंतर सुद्धा म्हणतात त्याचा राम गेला. पण मनुष्य जिवंत असायला काय लागतं? तर माणूस जिवंत हवा असं वाटत असेल तर त्याच्यामध्ये राम लागतो. राम नसेल तर तो मरतो किंवा संपतो. तसंच आहे, एखादा माणूस जिवंत असताना जर तो रामकथा ऐकत नसेल, त्याच्या श्वासोश्वास चालू असताना सुद्धा जर त्याला रामकथा आवडत नसेल, ऐकावी अशी वाटत नसेल, तर तो मनुष्य जिवंत असून सुद्धा मेल्यासारखा आहे. कारण त्याच्याकडे राम नाही. ज्याच्याकडे राम नाहीये त्याचं जीवन कोणत्या कामाचं? म्हणून अत्यंत प्रिय जीवाला कशाची गरज असेल तर ती रामनामाची. जितकी माणसाला शरीराला पैशाची गरज आहे तितकी जीवाला रामनामाची गरज आहे. जसं व्यवहारामध्ये प्रत्येक ठिकाणी गेल्याच्या नंतर आपल्याला पैसा विचारला जाईल, तसं वरती गेल्याच्या नंतर प्रत्येक यमदरबारात गेल्याच्या नंतर किती भजन केलं असं विचारलं जाईल, किती नामस्मरण केलं, किती कथा ऐकल्या तुम्ही, किती रामचरित्र ऐकलं. ज्या ज्या वेळेस विचारल्या जाईल त्या त्यावेळेस सांगा, रेणुका मातेच्या दरबारामध्ये एवढ्या सुंदर अशा रामकथेचं आयोजन असताना आम्ही श्रवण केलं. ही पुण्याची थैली आमच्या हातामध्ये आहे, आम्ही आता भीत नाही. त्याचं कारण हे सगळं पुण्य साचवण्याकरता आपल्याला देह मिळालेला आहे. आणि रामकथा पुन्हा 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 ऐकायची, त्याचं कारण ती कथा जीवाचं कल्याण करून देणारी आहे, सुखी बनवणारी आहे. आणि म्हणून आपण ती कथा श्रवण करणार आहोत.